नमस्कार तुम्हाला, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर खूप दिवस झाले माझ्या चॅनलवरती काही रेसिपी आलेली नाहीये, तर त्यासाठी मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्याला काय म्हणतात तुम्हाला सांगते, उलटा चीज बर्गर. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते हे सगळं सारं इथं घेतलेलं आहे मी. चला तर तुम्हाला मी साहित्य काय काय घेतलेले दाखवते. तर इथं सगळ्यात पहिले आपण घेतलेले आहे म्युनीज, याला म्युनीज म्हणतात. तर इथं मी बटाटे घेतलेले आहे, सहा बटाटे घेतलेले आहे. तर ते बारीक एकदम किस केला त्याचा. तर इथं आपले ब्रेड घेतलेले आहे. ब्रेडचे जे शेवटचे काट असतात ना, तर ते काट मी बारीक करून घेतलेले आहे. आणि हा ब्रेडचा तो मधला भाग असतो ना, तर त्याचा मी हा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तर हे आपल्याला मैदा घेतलेला आहे तीन चम्मच, हे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मक्याचं पीठ, मला बोलता येत नाहीये, ते पण मी दोन चमचे घेतलेले आहे. आणि इथे कांदे घेतलेले आहे, सहा कांदे घेतलेले आहे बारीक चिरून. इथं सिमला मिरची घेतलेली आहे. इथं आपला मसाला घेतलेला आहे, तो पिरी पिरी मसाला आहे, तो मसाला घेतलेला आहे. इथं आपला घरचा मिरची पावडर घेतलेली आहे घरी बनवलेली. टमाटा सॉस घेतलेला आहे इथे मी. इथं मी चीज घेतलेली आहे, परत चीजची एक पट्टी घेतलेली आहे ती आपल्याला मध्ये टाकण्यासाठी. इथे हळद पावडर घेतले, धना पावडर घेतले, थोडासा मॅगी मसाला घेतलेला आहे, इतकासाच घेतला, चाट मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, खूप सारे मसाले घेतलेले मी. ओरेगॅनो म्हणतात तो घेतलेला आहे. इथं मीठ घेतलेलं आहे दीड चमचा. इथं आपले जिरा पावडर आहे, इथं काळी मिरी आहे. तर थोडेसे बटाटे मला कमी पडले होते, तर इथं चार बटाटे मी अजून उकडून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवायला ठेवले, हे उकडलेले. आणि इथं मी ब्रेड, हे असे ब्रेड आहे ना, ते कापून घेतलेले आहे मी, ग्लासाने कापलेले. तर सगळं साहित्य मी लागणार इथं घेतलेले आहे, यासाठी तेल पण घ्यायचंय. तर बघा मी काय काय करते. तर आपण ब्रेड कसे कापून घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते. तर ऑलरेडी मी इथं सर्व ब्रेड कापून घेतलेले आहे. तर दोन मी ब्रेड ठेवले होते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी ब्रेड कसे कापते तुम्हाला दाखवते इथं. हे बघा, हा ग्लास घ्यायचा, हा ग्लास आणि असं जोरात दाबायचं म्हणजे तो ब्रेड कापला जातो.
हे बघा, तर असे ब्रेड कापून घ्यायचे आपल्याला इथं. आणि परत काय करायचं, ही जी किनार आहे ना, तर ह्या किनारीचा ना आपल्याला बारीक चुरा करायचा आहे मिक्सरमध्ये, ह्या किनारीचा. आणि ज्या ह्या किनारीचा आहे ना मधल्या भागाचा, तर हा आपला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. तर हे बारीक केलेला आहे इथं आणि हा चुरा मी इथं करून ठेवलेला आहे. तर हे बारीक चुरा केलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवते कसा कापायचा आणि कसा चुरा करायचा वेगळा वेगळा. तर चला तर मी आता कामाला सुरुवात करते. तर मी बटाटे सोलून घेतलेले, तर आता बटाटे किसून घेते. बघू शकता तुम्ही बटाटे मी सोलून घेतलेले आहे. तर इथं किसून घेते. हे बघा, असे चांगले किसून घ्यायचे म्हणजे बारीक होतं ते, जास्त वेळ लागत नाही, काही नाही, पटकन झटपट रेसिपी आपली. खूप सुंदर लहान लहान मुलांना आपल्या आवडणारी रेसिपी खूप छान लागते. उलटा बर्गर चीज खूप सुंदर लागणार. आणि चीज टाकायला अजिबात विसरायचं नाही, छान लागते चीज टाकल्यानंतर. तर आता हा बटाटा किसून घेतलाय मी. वाटलं तर तुमच्याकडे असलं दुसरं त्यांनी पण बारीक करू शकतोय बटाटा. आणि हा थंड झाला ना तर म्हणून हा किसून घेते मी. हा कसा बारीक झालाय आपला बटाटा, मस्त असा किसून घेतला. आपला बटाटा किसून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी हा बारीक पण केलाय मस्त पैकी आणि हा किसून पण घेतलेला आहे. तर हा अगोदरच बारीक बारीक करून घेतला होता. तर हे चांगला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे बटाटा मस्त पैकी. हा बघ, असा एकजीव करून घ्यायचा, बारीक करायचा मस्त. आता याच्यामध्ये सगळं मटेरियल यातच टाकून द्यायचं आहे. तर आता मी याच्यात कांदा टाकून घेणार आहे सगळ्यात पहिले. कांदा पण असा टाकायचा की तो बारीक झाला पाहिजे ना असा लगेच. कांदा पण छान असा बारीक कापून घ्यायचा. तर आपण सगळा कांदा असा मोकळा करून घेतलाय छानपैकी. तर बघू शकताय कांदा कसा मोकळा केला मी. तर इथं मी सिमला मिरची टाकून घेणार आहे, ती पण चांगली बारीक कापून घ्यायची. तर इथं आपलं कोथिंबीर पण टाकून घेणार आहे मी. यातच सगळे मसाले टाकायचे आपल्याला. सगळ्यात आधी मी तुम्हाला नावं सांगितले होते, परत एकदा नाव सांगते. हा पेरी पेरी मसाला मी टाकलेला आहे या वाटीतला इथं. तर आपले हे घरची मिरची पावडर आहे, लाल तिखट, हे टाकून घेतलंय. इथं मी हळद पावडर पावडर आणि थोडीशी हिंग घेतली होती, तर ती पण एकत्रच टाकलेली आहे मी.
तर तुम्ही पण टाकायला विसरू नका हिंग. ही धना पावडर आहे आणि थोडासा मॅगी मसाला एवढूसच आहे. तर तुम्ही पण विसरू नका, असं बनवा छानपैकी नाश्ता मुलांना खायला. ही ऑर्गन्झा पावडर आहे मस्त बारीक केलेली, ही पण टाकून घेते मी इथं. इथं आपल्याला चाट मसाला आहे तो पण टाकून घेणार आहे मी. खूप छान असा चाट मसाला पण लागतो. इथं काळी मिरी पावडर आहे, ही पण टाकून घेणार आहे मी इथं. ती पण जास्त नाही, थोडीशीच घ्यायची. इथं आपलं काय म्हणतात जिरा पावडर आहे, ती पण टाकून घेणार आहे मी. सगळे मसाले टाकून घेतलेले आहे. आता एक जीव करायचा आहे मला, तर हळूच टाकून घ्यायचे. नाकातोंडात पण उडतंय, एक ठसका लागतोय. तर असं एक जीव करून घेणार आहे मी. अजून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. वाव, किती सुंदर वास येतोय मसाल्यांचा, खूप सुंदर वास येतोय आणि खायला पण खूप छान अशी टेस्ट येणार आहे, त्याची मजा येणार खायला. चांगला असं एक जीव करून घ्यायचा मस्त पैकी, म्हणजे कांदा मस्त मोकळा होतो आणि एक जीव केला ना चांगलं मिश्रण तर खायला खूप छान असं टेस्ट येते. कधी पण आपलं मस्त पैकी करायचं. आणि माझ्या रेसिपी यायला वेळ लागतोच आहे. तर हा बघा, आता मी मीठ टाकून घेणार आहे इथे या ठिकाणी. तर असं मीठ टाकलंय, एक ते दीड चमचा मीठ घेतलेलं आहे मी. तर आपल्याला अजून याच्यामध्ये मिक्स करायचे भरपूर काही. तर इथं मी हे घेतलेलं आहे, आपल्याला ब्रेडची पावडर केलेली आहे मस्त बारीक, तुम्हाला सांगितली कशी केलेली आहे मी. तर याच्यामध्ये टाकून घेणार आहे, जेवढं लागतं तेवढं टाकून घ्यायचं आपल्या मन मनाने. तर एवढं सारं मी इथं टाकून घेतलेलं आहे. याचा पण एक जीव करणार आहे मस्तपैकी. तर माझं मिश्रण तयार झालेलं आहे इथं. तर आता मी काय बघा बनवते. तर हे बघा, इथं आपल्याला हे घ्यायचं आहे मिरची पावडर. अगोदर मिळूनच घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे, अर्धा चमचाच घेतलेली आहे मी. तर याच्यामध्ये टमाटा सॉस टाकायचा आहे, पूर्ण असा घेऊ घ्यायचा तो. तर आता मिक्स करून घ्यायचे आपल्याला, छान असं मिक्स करायचं.
असं चांगला एकजीव करून घ्यायचा त्याचा. तर एकजीव करून झालेला आहे या ठिकाणी माझा हा मसाला तयार झालेला आहे मेयोनीजचा. आता आपल्याला हे पाणी असं मिक्स करायचं आहे. मैदा याच्यामध्ये ते मक्याचं पीठ, मीठ हे सगळं टाकलेलं आहे. तर छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, किती सुंदर. अजिबात त्याच्यात गाठी वगैरे ठेवायच्या नाही आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्ट नाही ठेवायचं, पातळ करायचं. थोडं आपल्याला आधीवर हलवून घेण्यासाठी थोडं घट्ट राहून द्यायचं. पातळ असल्यानंतर मग ते हलवता येत नाही लगेच, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकलेलं आहे. तर सगळी आपली इथं तयारी झालेली आहे. तर आता आपण ब्रेड घेणार आहे सगळ्यात पहिले. तर हा इथं मी चीज असं छान किसून घेतलं बारीक. तर आपल्याला एवढं चीज नाही टाकायचं आहे, हेच चीज टाकणार आहे मी बारीक इथं. तर आपण सगळ्यात पहिले याला मेयोनीज लावून घेऊया. असं ब्रेडला लावून घ्यायचं, छान लावायचं. हे बघा असं. त्यानंतर याला पण लावायचं आपल्याला, मस्त लावायचं भरून, खूप सुंदर लागतं खायला. उलटा चीज बर्गर मस्त मजा मजाने आपले लेकरं खाणार. तर त्याच्यावर आपल्याला चीज टाकायचं आहे, बघू शकताय तुम्ही. इथं मी असं चीज टाकून घेणार आहे. त्यासाठी किसून घेतलेले सर्वात आधी बारीक किसणीने. तर याच्यावर चीज टाकून झालेलं आहे माझं. तर आपण त्याला असं करणार आहे. हे बघा, पूर्ण हे तयार करून घेतलेलं आहे. तर आपण सगळ्यात आधी इथे गेलो आलो आपल्या मिश्रणपाशी. तर हे घ्यायचं आपल्याला असं एवढं छानपैकी असं आपल्याला तयार करायचे आहे. त्याच्यावरती कव्हर करणारी. तर अशी पोळी आपण बनवून घेतलेली आहे. तर जाड बनवायची, पातळ नाही बनवायची. त्याच्यावरती असं आपल्याला हे करायचं आहे लगेच सुंदरपैकी याला कोटिंग परत ही याच्यावरती आली पाहिजे. ओके, हे आपल्याला असं उचलून घ्यायचं आहे. छान असं फोल्ड करायचं. हे बघा असं अशी मस्त फोल्ड करायची. किती छान अशी तयार झालेली आहे बघा.
खायला खूप सुंदर लागतो, उलटा चीज बर्गर म्हणतात त्याला. तर मी आता आहे ना सगळे असे पाच सहा बनवून घेते छानपैकी आणि मग तुम्हाला तळताना दाखवते. तरी ते मी सगळे तयार करून घेतलेले आहे. आपल्या बघा कसा उलटा बर्गर आपण तयार करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवलंयच मी कसं बनवते. तर आता मी तिथं कढई ठेवणार आहे. हे बघा इथं कढई ठेवणार आहे. तर मी गॅस चालू करते. तेल अगोदर मी वतून घेतले, त्याच्यामध्ये इथं तेल वतून घेतलेलं आहे. तरी हलवून घ्यायचं चांगलं पीठ आपण हा ठेवलं होतं ना मुरायला, तर हलवून घ्यायचं. असं मुरायला ठेवायची गरज नाहीये, पण आपले हे गोळे तयार करूस तर, उलट बर्गर तयार करूस तर, तर मी असं ठेवलं होतं. तर हे बघा सगळ्यात आधी काय करायचं, हे याच्यामध्ये डुबवायचं, असं पाणी टाकायचं. मी थोडंसं माझं चुकलंय, सगळ्यात पहिले मी हे नाही घेतलं इथं, तर आता मी घेते. तर त्याच्यामध्ये काही हात नाही डुबवणार चुकलं तरी पण. तर ब्रेडचा इथं भुगा करून ठेवलेला आहे तो. तर असं लावून घेतल्यानंतर तर आपल्याला असं हे याच्यावर टाकायचं आहे, खूप छान असं टाकून घ्यायचं, असं लावून घ्यायचं पूर्ण. तर छान असं लावून घेतले. तर आपण याच्यामध्ये तळा तळायला ठेवू. हे बघा असं मस्त तळायला घ्यायचं. स्लो गॅस राहून द्यायचा, फास्ट गॅस नाही करायचा. मी चमचा घेतला नव्हता, आता ती चमचा घेतलेला आहे. तर याच्यावर असं टाकून घ्यायचं आपल्याला. जास्त तेल खराब नाही करायचं, जेवढं लागतं तेवढंच तेल घ्यायचं, जास्त तेल वाया घालावं घालायचं नाहीये. तर आपण परत अशी पलटी मारायची याला. हे बघा अशी, वाव किती छान असं बनणार. एक खटी दोन दोन नाही तळता तळता येणार आपल्याला, की त्याचे मी काय म्हणतात त्याला पॅन नाही घेतलेला ना अजून, तर त्याच्यामध्ये तळता आले असते मला एक खटी दोन किंवा तीन. तर बघा आपलं तळून झालेलं आहे या ठिकाणी. तळलं का असं बाजूला साईडला करून ठेवायचं, म्हणजे तेल जास्त पिलं जाणार नाही. तर आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी कशी काढते, हे बघा असं काढून घ्यायचंय. तर आपलं हे तळून झालेलं आहे. तर आता मी सगळे तळून झाले का तुम्हाला दाखवते. तर फायनली पूर्ण फ्राय करून घेतलेलं आहे, तळून झालेलं आहे या ठिकाणी. तर चांगलं तळायचं, कारण की त्याच्यामध्ये आपण चीज टाकलेलं असतं, तर खूप छान असं कुरकुरीत लागतंय. बघा हे तर असं भरून घेतलेलं आहे मी, तळून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मी कापून दाखवते एक असं.
असं छान कापून घ्यायचं मस्तपैकी. घाई नाही करायची कापायला पण, असं कापून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा, वा असं सुंदरपैकी. हो, किती छान असं खाऊन घ्यायचं मस्त गुबगुबीत छान असं टेस्ट आहे. असंच बनवायचं आणि काही एवढं महाग नाही आहे वस्तू, काही जास्त लागणार नाही त्याला. सगळ्या घरातल्या वस्तू आहे आपल्या, आपल्या घरात सगळ्या वस्तू राहतात. हळद, मीठ, मिरची, कांदे, सिमला मिरची, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या आहे आणि एकदम सोपी आहे, खायला खूप छान अशी आहे. तर तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मग बाय.